नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तर तो म्हणजे गाभण काळात आपण गायचे कशा प्रकारे संगोपन करायचे आहे की जेणेकरून आपली जी गाय आहे तर ती पुढच्या वेताला व्यवस्थित तिचे जे दुधाचे जे उत्पादन आहे तर ते दुधाचे उत्पन्न जे आहे ते आता आपल्याला व्यवस्थित मिळणार आहे. त्याचबरोबर गाय वेळच्या टायमिंगला तिला अजिबात त्राससुद्धा झाला नाही पाहिजे. त्याचबरोबर गाय वेल्यावरती जार वगैरे अडकणे तर अशा समस्या निर्माण होऊ नयेत, तर याच्यासाठी आपण कोणती काळजी घ्यायची आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण सांगितलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे जे अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम गाभण गाय जी आहे तर ती आपण 7व्या महिन्यात ही आटवली गेली पाहिजे. तर मित्रांनो, आपण गाभण गाय आटवणे म्हणजे आपण गायच्या दुसऱ्या वेताची तयारी करत असतो, त्याच्यामुळे आपण गायचे संगोपन जे आहे तर ते व्यवस्थित केले पाहिजे. तर मित्रांनो, गाभण गायचा काळ हा खूप महत्त्वाचा असतो. तर गायचा गाभण काळ जो आहे तर तो 9 महिने 9 दिवस असतो. त्याच्या तुलनेत म्हशीचा जो गाभण काळ आहे तर तो जास्त असतो. तर मित्रांनो, गाय कशा प्रकारे आटवायची, त्याचबरोबर गाभण काळात तिला मस्टडीज वगैरे होऊ नये याच्यासाठी आपण कोणती काळजी घ्यायची आहे तर याचासुद्धा जो फुल व्हिडिओ आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर तो सुद्धा जाऊन आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन एकदा अवश्य पहा, जेणेकरून त्याविषयीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळेल. तर मित्रांनो, गाय आटवल्यावरती तिला योग्य चाऱ्याचे नियोजन, त्याचबरोबर योग्य पाणी, त्याचबरोबर पेंड याचे नियोजन करणे अतिशय महत्त्वाचे असते. तर तिला सर्वप्रथम आपण काय काळजी घ्यायची आहे की आपण ज्या ठिकाणी गायला बांधतो, गोठा जर बंदिस्त असेल तर तेथे जास्त जर कोबा असेल तर त्या कोब्याला जास्त उतार नसावा, की जेणेकरून काय होते की गाभण गायला त्याचे जे मायांग आहे तर ते बाहेर येण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी कोब्याला जो स्लोप आहे तो कमी प्रमाणात असावा. त्याचबरोबर तिचा पाय वगैरे घसरू नये याच्यासाठी आपण आपला जो कोबा आहे तो जास्त गुळगुळीत नसावा. जर आपला कोबा जर गुळगुळीत असेल तर आपण त्याच्याखाली मॅट वगैरे आपण त्याच्यासाठी वापरू शकता. त्याचबरोबर जर आपला मुक्त गोठा असेल तर त्याच्यासाठी आपण आपली जी गाभण गाय आहे त्याच्यासाठी आपण सेपरेट असे त्याच्यामध्ये एक रूम काढू शकता, की जेणेकरून आपली जी गाय आहे तर ती दूध द्यायची बंद झाल्यावरती आपण त्यांना त्या कप्प्यामध्ये आपण सोडू शकतो, त्या रूममध्ये आपण सोडू शकतो, की जेणेकरून इतर ज्या बाकीच्या गायी आहेत त्यांच्यापासून त्यांना इजा वगैरे होऊ नये. तर याच्यासाठी आपण सेपरेट रूम ही मुक्त गोठ्यात असेल तर बनवावी. तर मित्रांनो, आपला जो गोठा आहे तर तो बंदिस्त गोठा आहे. तर डिलिव्हरीसाठी आपण आपण या गायांना आपण या कोब्यावरती ठेवत नाही, त्याच्यासाठी आपण सेपरेट रूम आपण केलेली आहे. म्हणजे थोडासा स्पेस आपला जो गोठ्यातला आहे तर तो आपण इथे ठेवलेला आहे. आपण पाहू शकता की या स्पेसमध्ये आपण इथे गाय आणतो की जेणेकरून डिलिव्हरीच्या वेळेस तिला अडचण वगैरे होऊ नये याच्यासाठी आपण इथे ती जागा आपण ठेवलेली आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या ज्या दुधाच्या गाया असतात त्यांना आपण मोजून खाणं हे देत असतो, परंतु गाभण गायला आपण जेवढे पोटभर लागेल तेवढे खाणे हे दिले गेले पाहिजे. त्याचबरोबर तिच्यासाठी 24 तास थंडगार पाणी आपण उपलब्ध केले पाहिजे. खुराकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर गायींना आपण पशु आहार जो आहे तर तो दिवसातून फक्त 3च किलो दिला गेला पाहिजे. तर ते कधी, तर मित्रांनो तुमचा जर चारा जर मुरघास असेल, त्याचबरोबर जर चिक्यातील मका असेल, त्याचबरोबर मेगा स्वीट, त्याचबरोबर शुगर ग्रेज असेल, तर तुम्ही जर असा पौष्टिक जर चारा देत असाल तर आपल्याला खुराक जे आहे तर ते दिवसातून फक्त 2 ते 3च किलो आपण दिले तरी चालू शकते. त्याचबरोबर गाभण काळात तिला कॅल्शियम वगैरे असेल, त्याचबरोबर जर तुम्हाला एक्स्ट्रा सप्लिमेंट वगैरे द्यायचे असतील की आता भरपूर मार्केटमध्ये कंपन्यांचे प्रोडक्ट आहेत की आपली गाय वेल्यावरती ते जार वगैरे अडकू नये, त्याचबरोबर तिच्या ज्या कासाच्या ज्या शिरा वगैरे असतात त्या नसा वगैरे आहेत तर ते व्यवस्थित व्हावे, आपली कासाची जी साईज आहे तर ती व्यवस्थित व्हावी यासाठी भरपूर सप्लिमेंट जे आहेत तर ते मिळतात. करून दुधाचे आपले जे उत्पादन आहे तर ते वाढावे यासाठी सप्लिमेंट ह्या मिळत असतात. तर डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या ज्या सप्लिमेंट आहेत तर तुम्ही त्या वापरू शकता. तर मित्रांनो ही जी आपली गाय आहे तर तिला 8वा महिना चालू झालेला आहे. तर तिला कशा प्रकारे आपण आटवलेलं आहे याचासुद्धा व्हिडिओ जो आहे तर तो आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे. त्याचबरोबर आपण आता ही जी गाय आहे तर तिला आता आपण जे आपले खाद्य आहे तर ते आपण तिला एक टाईम आपण मुरघास घालतो आणि दुसऱ्या टायमिंगला आपण कडबा, त्याचबरोबर आपले मेगास्वीट जे कडवळ आहे ते कडवळ आणि वाडे अशा प्रकारे तिन्हीचे मिश्रण करून आपण तिला हा चारा हा देत आहे. त्याचबरोबर तिला आपण जे ट्रान्झी फीड आहे तर ती पेंड आपण चालू आहे. त्याचबरोबर आपण तिला जी पेंड आहे तर ती आपण दिवसाची 4 किलो पेंड ही तिला देत आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण गाभण गायची काळजी ही घेतली गेली पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला याची माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे जे अपडेट आहे तर ते तुमच्यापर्यंत मिळत राहतील. त्याचबरोबर मित्रांनो इतर जे व्हिडिओ आहेत तर ते आपण दुग्ध व्यवसायाविषयी, त्याचबरोबर माझ्या गोठ्यातील जे नियोजन आहे तर याच्याविषयी जे व्हिडिओ आहेत तर ते सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा जाऊन एकदा आपण अवश्य पहा. धन्यवाद.